यवतमाळच्या आर्णीमध्ये समाधान शिबिर घेण्यात आले. आर्णी मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या संकल्पनेवरून मतदारसंघातील घाटंजी, पांढरकवडा आणि आर्णी येथे जनता दरबार भरून नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. घाटंजी येथील जनता दरबारानंतर आर्णीमध्ये या दरबाराचे आयोजन करण्यात आले. प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या जनता दरबारामध्ये जवळपास 462 निवेदन नागरिकांकडून देण्यात आले. जनता दरबाराच्या माध्यमातून आर्णी तालुक्यातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. यावेळी नागरिकांच्या समस्येवर तोडगा काढण्याचे निर्देश संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी दिले. आर्णी शहरातील नगर परिषद क्षेत्रातील समस्याही आमदार तोडसाम यांनी जाणून घेतल्या. आयोजित जनता दरबारामध्ये उपविभागीय अधिकारी, आर्णीचे तहसीलदार, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांचेसह सर्व विभागाचे अधिकारी प्रतिनिधी उपस्थित होते. जनता दरबारामध्ये नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. चिंतामण चहांदे, प्रतिनिधी, आर्णी.